भाकरीची चव म्हणजेच असते पिठलं. महाराष्ट्रामध्ये मराठमोळ लोकांचा अगदी जास्त एकमेव आवडता पदार्थ म्हणजे असते पिठलं. तर पिठलं बनवण्यासाठी इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, ज्याचे मी लांब लांब काप करून घेतलेले आहे. इथे एक मी लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, आलं लसणाची पेस्ट, जिरं, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता आणि दोन माप तेल आणि इथे मी बेसन घेतलेलं आहे. तर गॅसवर मी इथे ठेवलेली आहे कढई आणि यात टाकते मी दोन माप तेल. तेलाला मस्त असं गरम होऊ द्यायचं आणि यात टाकायचे आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता. हे मस्तपैकी तडतडले की यात आपण टाकू आपला मीडियम आकाराचा कांदा. कांद्याला मस्तपैकी परतवून घ्यायचं आणि मग मी यात टाकणार आहे आलं लसणाचं पेस्ट. तर आलं लसणाचं पेस्ट मी सगळ्यात आधी नाही टाकलं, कारण ते करपून जाईल म्हणून मी नंतर टाकलं. मग यात मी ॲड केलं लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद. मग मस्तपैकी याला परतून घ्यायचं आहे आणि इथे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी तुमच्या अनुसार टाकू शकता. जर तुम्हाला जास्त घट्टसर पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण थोडा कमी वापरा आणि जर तुम्हाला जास्तच पातळ आवडत असेल तर तुम्ही यात पाण्याचं प्रमाण जास्त वापरू शकता. तर हा एक असा पदार्थ आहे जो मी यात एक ॲड केलेला आहे, तो म्हणजे तूप. तुपामुळं ना या पिठल्याची चव एकदम निखरून येते. तुम्ही एकदाच नक्की ट्राय करून बघा. या पिठल्यामध्ये एक चमचा तूप टाकून बघा. मग उकळी आल्याच्या नंतर असं आपल्याला हे बेसन लवकर असं घोटून घ्यायचं आहे. इथं थांबायचं नाही, लगेचच्या लगेच आपल्याला इथं घोटून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या राहतील आणि मग ते चवीला चांगला लागणार नाही आणि घशामध्ये चिकटणार पण. त्यासाठी इथं आपल्याला लवकर लवकर फिरवून घ्यायचं आहे आणि घोटून पण घ्यायचं आहे, जेणेकरून एकही गाठ मधात पसरली किंवा बसली नाही पाहिजे. आणि मग गॅसची फ्लेम लो करून यात मी टाकत आहे कोथिंबीर आणि मस्तपैकी आपलं हे पिठलं तुम्ही बघू शकता. थोडंसं वाफू द्यायचं याला, मस्तपैकी प्लेट वगैरे झाकून थोडंसं वाफून घ्यायचं आणि असं आपलं हे नंबर एक पिठलं गावरान व झणझणीत आपलं इथं तयार आहे. तर हे पिठलं मी एका वाटीमध्ये काढून घेते. आणि तूप टाकण्याचं कारण म्हणजे काय, कोणत्याही पदार्थामध्ये जर तुम्ही तूप टाकलं ना त्याची चव अगदी निखरून येते आणि आपल्या इथं झणझणीत पिठलं तयार आहे.